नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया सोयाबीनचे बाजारभाव. काटोल कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 3651, सरासरी 3530. राजुरा कमीत कमी 3670, जास्तीत जास्त 3679, सरासरी 3676. बुलढाणा कमीत कमी 3350, जास्तीत जास्त 3650, सरासरी 3500. नांदुरा कमीत कमी 3250, जास्तीत जास्त 3716, सरासरी 3716. गंगापूर कमीत कमी 3727, जास्तीत जास्त 3727, सरासरी 3727. देऊळगाव राजा कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 3653, सरासरी 3652. जिंतूर कमीत कमी 3500, जास्तीत जास्त 3701, सरासरी 3600. हिंगोली खानेगाव नाका कमीत कमी 3650, जास्तीत जास्त 3785, सरासरी 3720. हिंगणघाट कमीत कमी 2900, जास्तीत जास्त 3699, सरासरी 3200. चिखली कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 3725, सरासरी 3515. चोपडा कमीत कमी 3701, जास्तीत जास्त 3752, सरासरी 3752. परभणी कमीत कमी 3425, जास्तीत जास्त 3728, सरासरी 3717. यवतमाळ कमीत कमी 3300, जास्तीत जास्त 3745, सरासरी 3525. अकोला कमीत कमी 3200, जास्तीत जास्त 3750, सरासरी 3600. लातूर कमीत कमी 3570, जास्तीत जास्त 3775, सरासरी 3700. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून मिळवा दररोजची व्हिडिओ. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.